नमस्कार, आज आपण जातोय सांगली जिल्ह्यातील श्री क्षेत्र कोळे नरसिंगपूर येथे. या गावामध्ये लक्ष्मी नरसिंहांचे एक प्राचीन मंदिर आहे. या देवस्थानाला हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. कृष्णा नदीच्या काठावर बसलेले हे ठिकाण कृष्णा नदीचे ज्वालातीर्थ म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी वेदव्यासांचे वडील म्हणजेच पराशर ऋषी यांनी तपस्या केली होती. महाभारत पूर्व काळात पराशर ऋषींना ज्या मूर्तीचे दर्शन झाले तीच मूर्ती या मंदिरात स्थापन केलेली आहे. इसवी सन 175मध्ये कौंडिण्यपूर संस्थानाचे राजे भीमदेव यांनी या मूर्तींचा शोध घेतला आणि या मंदिरात त्याची स्थापना केली. झालेल्या दृष्टांतानुसार कृष्णा नदीच्या पात्रामध्ये गवताच्या पेंढ्या सोडल्या. गवताच्या पेंढ्या ज्या ठिकाणी पेट घेत होत्या त्याच ठिकाणी नरसिंहांची ही मूर्ती सापडली. राजाला ही मूर्ती त्याच्या राजधानीत स्थापन करायची होती, पण रथाचे चाक तुटले आणि ही मूर्ती याच ठिकाणी स्थापन झाली. असे म्हणतात की शाळीग्राम दगडातील ही एकमेव स्वयंभू मूर्ती आहे. नरसिंहांच्या या मूर्तीला 16 हात असून प्रत्येक हातात एक शस्त्र आहे. मूर्तीच्या वरच्या बाजूस आपल्याला नारायणांचे 10 अवतार बघायला मिळतात. तसेच हिरण्यकश्यपूला मांडीवर घेऊन त्याचे पोट फाडण्याचा प्रसंग देखील या मूर्तीत कोरलेला आहे. या मंदिराच्या खाली एक भुयारी मार्ग असून त्या भुयारामध्ये मंदिराचा जुना सभामंडप आहे. त्या सभामंडपामध्ये सिद्धेश्वर महाराजांच्या चरणपादुका आणि अनेक देवी देवतांच्या पुरातन मूर्ती आपल्याला बघायला मिळतील. हा आहे मंदिराचा पूर्वेकडचा दरवाजा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.